नमस्कार सगळ्यांना. सकाळी सकाळी काय आमचे आठ दिवस झाले नळ येऊनच नाही राहिले. तर मग काय मिस्टरांना पाणी भरावंच लागेल, त्यांच्यासोबतच मुलाला पण, कारण की पाण्याची इतकी टंचाई आत्तापासूनच आहे, तर समोर काय होणार काय माहिती. बघा सकाळी बिचारा उठला उठला सकाळी दात घासत घासत बिचाऱ्याला पाण्याला जावं लागलं, ते स्वतःसाठी आणि आईसाठी पण, कारण की आई जाऊ शकत नाही म्हणून याला स्वतःच जाऊन पाणी भरावं लागत आहे. आणि त्याचे बाबा दोघं मिळून पण पाणी भरत आहे. काय करणार, पाण्यासाठी नळ काय आमच्याकडे पाण्याची व्यवस्था नाही आहे आणि नळाची वाट बघितल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. मग काय दुसऱ्याच्या विहिरीवरून पाणी आणावं लागतं. मग दोघा बापलेकांनी पाणी भरलं. पाणी भरासाठी त्यांना कालच म्हटलं होतं, पण पाणी काही भरत नव्हते. मग काय आज संपलंच पाणी, तर मग काय आणणारच ना. त्यासाठी दोघांनी पण ठाम निश्चय केला आणि गेले पाणी भरायला. आणि स्वयंपाक होता माझ्याकडेच. मग काय मी म्हटलं आज आपण काहीतरी वेगळं करूया, तर ते म्हणत होते ठीक आहे आज चटणी बनवूया. चुलीवर आम्ही टमाटर आणि मिरची भाजून घेतली छान आणि त्याला बारीक करून त्यांनी दिले, मिरची बारीक करून दिले, कारण की माझ्या हाताला म्हणजे मला सहन होत नाही मिरची, म्हणून त्यांनी बारीक करून दिले खलामध्ये आणि मी टमाटर बारीक केले. मग काय चटणी झाली तयार. आणि मग आम्ही थोड्या वेळाने जेवण आंघोळ आंघोळ पाणी झाल्याच्यानंतर जेवण केलं. चटणी बनवताना थोडंसं मीठ टाकून बारीक केलं टमाटर. आम्ही चटणी तयार करताना मी थोडंसं मीठ टाकून चटणी तयार करताना भाजून घेतलेले टमाटर मी छान वरची साल काढून घेतले आणि चुलीवरचे असल्याने पहिले त्याला धुवून टाकावे लागले, कारण की त्याला राखड ढेकलेली होती. मग ते पूर्ण काढल्याच्या नंतर पूर्ण मिरची आणि टमाटर बॅक म्हणजे पूर्ण हे केलं, बारीक केलं आणि झाली आमची चटणी तयार. नंतर आम्ही जेवण केलं. आणि हो त्याच टायमाला बाहेर नाही का एक नंदी आणि एक माणूस नंदी घेऊन आलेला होता. आता पहिलच्या काळामध्ये सगळेजण नंद्याला खूप मानायचे, पण आताच्या जेव्हा काळामध्ये हे लोक भ्रष्टाचार म्हणजे भोंदूबाजी करतात, तर यांच्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही येणार. नाही तर पहिले नंद्याच्या खालून कोणी पाया लागायला जायचे, तर नंद्याच्या खालून आपल्याला चार पायामधून किंवा लहान बाळाला द्यायचे किंवा तिथून म्हणजे त्याचा आशीर्वाद घ्यायचे. पण आता असं कोणीच करत नाही, म्हणून नंद्याला तेवढा काही मान देत नाही आणि हे लोक पूर्ण त्याचा फायदा घेतात आणि नंद्याला घेऊन येतात. हे बघा मग आलाच नंदी, तर तो म्हणत होता साईडच्या बाईने मला हजार शंभर रुपये दिले तर तू मला शंभर रुपये दे. मी म्हटलं बापरे एवढे सारे पैसे कुठून आणणार. मग म्हटलं मग म्हटलं जेवढे आहे तेवढे घ्या, दहा रुपये देऊन दिले आणि जा म्हटलं. तर म्हणत होते की मग याला नंद्याला एक पोळी टाक.
पोळीचा पोळीचा ये.
मग काय स्वयंपाक तर झालेलाच होता, खोटं बोलू शकत नव्हतं.
मी आलो, मी मी आलो. काहीच नाही करत ते. हात
असो आपली अंधश्रद्धा किंवा काही असो, मग म्हटलं देऊ इकडे ये, याच्यासाठी देऊ आला आणि त्याला पोळी चारायला.
चार ना हात त्याला.
मग पोळी चारली त्याला आणि तो बघा निघाला. चला मग असंच असावं आपलं. हो आमचा देऊ आता बँड वाजायला लागला आहे, तुम्ही बँड ऐकत जा. आणि एक केसवाली बाई आली होती, तुमच्याकडे पण केस विकायला बाई येते का बघून घ्या, चालली बिचारी. मग काय दुपारची स्वयंपाकाची वेळ होती, कारण की भाजीपाला संपलेला होता. आजचा आहे शनिवार, शनिवार असल्याने भाजीपाला संपूर्ण संपून जाते आणि उद्याचा आहे रविवार. रविवारी आमच्याकडे आठवडी बाजार असते. मग काय वांगे तर होते झाडाला, मग वांगे तोडून घेतले पूर्ण छोटे छोटे वांगे. आता त्याला पाणी नसल्यामुळे तर ते मी म्हटलं सुकून जाईल म्हणून पहिले तोडून घ्यावं म्हटलं. एकाच झाडाला तर इतकं काटे आहेत की तोडू शकत नाही. मग त्या वांग्याला तोडता तोडता खूप वेळ झाला. त्याला पूर्ण वांग्याला हात लावून तोडू शकत नाही, कारण की काट्याचं झाड आहे वांग्याचं. म्हणून आम्ही मी कधी पण त्याला थोडंसं आरामातच तोडत असते किंवा झाड उपटून येण्याची शक्यता असते, म्हणून त्याला छान असं फिरून घेतलं आणि तोडून घेतलं. आणि मग वालाच्या शेंगा दिसल्या, वालाच्या शेंगा दोन तीन घेतल्या आणि सगळं मिक्स करून भाजी तयार केली. आता बोरीला काही बोर आले नाही, पण वालाच्या शेंगा आहे म्हणून बोर काही तोडली नाही. एक दोन वालाच्या शेंगा तोडून घेतल्या, बोरं वेचून घेतले आणि मग घरी गेली तर मुलांची चिवचिव चालू होती. मुलं एकामेकाला शिव्या देत होती. देऊला कोणतरी चिडवत होतं म्हणून मी त्यांना शिव्या दिल्या आणि म्हटलं तुम्ही मोठे आहात, हा छोटा आहे, तर असं करत नका जाऊ, चांगले राहत जा. मग शेंगा तोडून घेतल्या, त्यांना शिव्या देऊन दिल्या आणि घरामध्ये आली. आणि दुपारचा टिफिन असल्याकारणाने दुपारी बाहेर ऊन आहे, मग नाही का दुपारचं जेवण असतं ना, दुपारचा स्वयंपाक डबा टिफिन झालाच पाहिजे. चला मग आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.